महाडमधील डॉक्टर नांदगावकर यांच्या हलगर्जी प्रकरणामुळे लहान बालकाचा मृत्यू झाल्याचे आरोप त्याच्या नातेवाईकांनी केले असता संबंधित प्रकरणाची चौकशी होण्याचे संकेत दिसत आहेत. मागील काही महिन्यापूर्वी मृत बालकाचे नातेवाईक आजोबा तक्रारदार सोपान चाळके यांनी जिल्हा चिकित्सक रायगड यांच्याकडे लेखी पत्राद्वारे तक्रार अर्ज केले होते. त्यामध्ये महाडमधील डॉक्टर नांदगावकर यांनी हलगर्जीपणा केल्यामुळे त्यांच्या नातूचा मृत्यू झाल्याचा आरोप या निवेदनाद्वारे केले असता या प्रकरणाची चौकशी जिल्हा समितीकडून करण्यात आली. संबंधित अहवालामध्ये पोलीस विभागाकडून चौकशी करण्याची टिप्पणी असल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे या प्रकरणात अधिक घडामोडी होणार असल्याचे दिसत असून सदरचे प्रकरण यापुढे चिघळण्याची दाट शक्यता वाटत आहे. डॉक्टर नांदगावकर यांच्यावर कारवाईची टांगती तलवार असल्याचे दिसत असून डॉक्टर यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नमस्कार, मी सोपान नामदेव चाळके, राहणार चांडवी खुर्द, तालुका महाड. मी आपणास सांगू इच्छितो की मा माझा नातू भाजल्यामुळे महाड येथे सु डॉक्टर सुनील नांदगावकर यांच्याकडे उपचारासाठी ॲडमिट होता. पण त्यांनी उपचारामध्ये हलगर्जीपणामुळे माझ्या नातवाचा आकस्मिक मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या डॉक्टर नांदगावकर यांच्याविरुद्ध दाद मागण्यासाठी जिल्हा सिव्हिल सर्जन अलिबाग रायगड यांच्याकडे मी लेखी तक्रार करून त्यांच्याकडे दाद मागितली. त्याप्रमाणे त्यांनी महाड येथे चौकशी करून जो अहवाल पाठवला तो संमिश्र असला तरी पण थोडाफार अनुकूल आहे. परंतु त्यांच्याविरुद्ध दाद मागण्यासाठी मी वरिष्ठांकडे पुन्हा तक्रार अर्ज करणार आहे आणि डॉक्टर नांदगावकर यांना कुठल्याही परिस्थितीत या माझ्या नातवाचा जो त्यांनी बळी घेतला आहे याबाबत त्यांना अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. तसे डॉक्टर नांदगावकर यांच्याविरुद्ध त्यांनी माझ्या नातवाच्या मृत्यूच्या बाबत जो हलगर्जीपणा केला त्याकरिता मी पोलीस स्टेशनमध्ये दाद मागण्यासाठी तक्रारी अर्ज दाखल करणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत मी या डॉक्टरांना म्हणजे सो दाद मागितल्याशिवाय सोडणार नाही.
जागृत महाराष्ट्र संपादक अमोल भालेराव, प्रतिनिधी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.